Guys, welcome to my mini blog. आज मी आमच्या घराच्या पुढच्या शेतामध्ये, हरभऱ्याच्या शेतामध्ये आलते. तर हे पहा, हे काय आहे हे तुम्हाला दाखवते. हे आहे कट्टू. हा उपवासाला चालतो. हा आम्ही पहिल्यांदा शेतामध्ये केलेला आहे. तर साईडनी बघा हरभरा पण आहे आणि पलीकडे आपली मोहरी पण आहे. अगदी घराच्या समोरच आहे आमचं शेत हे. बघा, हिरवंगार मस्त आहे. साईडने ऊस पण आहे. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे शेतामध्ये. चला तर तुम्हाला दाखवते. सासूबाईंनी कोथिंबीर आणायला सांगितली शेतामध्ये, ते गेल्यात गिरणीत बाळाला घेऊन. आज आहे लापशी भात करायचा बेत. हार्वेस्टिंग करायला आले मी शेतामध्ये. घेतली कोथिंबीर, कढी बनवायची आहे ना, कढी लापशी भात. आज सासूबाईंचा मूड आहे तर आज स्वतः सासूबाई बनवणार आहेत. चला तर.